सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व शाळांमधल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी माझे गुरु माझा आदर्श या लेखमालेवर आधारित एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बक्षिसांची स्पर्धा आणली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत या सदरामध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जात आहे आणि त्या प्रश्नामध्ये असलेल्या पर्यायांवरील अचूक पर्यायावर बरोबरची खूण करून आपल्याला आपलं उत्तर नोंदवायचं आहे. आज आपण कुपन क्रमांक एकचं उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक एकमध्ये विचारलेला प्रश्न आहे, आरती अंकलीकर यांचे पहिले गुरु कोण? विद्यार्थी मित्रांनो, दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. आजचा प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक एक, आरती अंकलीकर यांचे पहिले गुरु कोण? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विजया जोगळेकर. विजया जोगळेकर या उत्तराच्या समोर बरोबरची खूण करून आपण आपलं कुपन कापून ते व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण तुम्हाला शाळेमध्ये मिळालेल्या प्रवेशिकेमध्ये शेवटच्या दिवशी सर्व कुपन क्रमाने व्यवस्थित चिकटवायचे आहेत. अधिक माहितीसाठी तसेच दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर्वांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.